नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मकर
संक्रांती स्पेशल उखाणे. सहज लक्षात राहतील असे मस्त आणि सगळ्यांपेक्षा भारी उखाणे आपण बघणार आहोत. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता आपण उखाण्याला सुरुवात करूयात. मकर संक्रांती स्पेशल उखाणे. संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्याचा मान, संक्रांती सणाला आहे सुगड्याचा मान, रावांच्या नावावर देते हळदी कुंकवाचं वाण, रावांच्या नावावर देते हळदी कुंकवाचं वाण. हळदी कुंकवाचे कारण सासू आहे प्रेमळ, नणंद आहे हौशी, डाडॅशरावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, डाडॅशरावांचे नाव घेते संक्रांतीला खास, डाडॅशरावांचे नाव घेते संक्रांतीला खास. पावसाच्या पहिल्या सरीसाठी झुरते सात पक्षाची काया, पावसाच्या पहिल्या सरीसाठी झुरते सात पक्षाची काया, रावांच्यामुळे मिळाली आईवडिलांच्या रूपात सासू सासऱ्यांची माया. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, डाडॅशरावांचे नाव घेऊन देते संक्रांतीचं वाण, डाडॅशरावांचे नाव घेऊन देते संक्रांतीचं वाण. निसर्ग निर्मितीच्या वेळी सूर्यनारायण झाले माळी, निसर्ग निर्मितीच्या वेळी सूर्यनारायण झाले माळी, डाडॅशरावांचे नाव घेते संक्रांतीच्या वेळी, डाडॅशरावांचे नाव घेते संक्रांतीच्या वेळी. सोन्याचे मंगळसूत्र सोनारांनी घडवले, डाडॅशरावांच्या नावासाठी मैत्रिणींनी अडवले, डाडॅशरावांच्या नावासाठी मैत्रिणींनी अडविले. एका आठवड्यात दिवस असतात सात, एका आठवड्यात दिवस असतात सात, डाडॅशरावांचे नाव घेते आज आहे मकर संक्रांत, डाडॅशरावांचे नाव घेते आज आहे मकर संक्रांत. देवीच्या मंदिराला सोन्याचा कळस, डाडॅशराव आहेत सर्वांपेक्षा सरस, डाडॅशराव आहेत सर्वांपेक्षा सरस.
हिऱ्याची अंगठी चांदीचे पैंजण, डाडॅशरावांचे नाव घेत आहे एका गुपचूप सर्वजण. हिऱ्याची अंगठी चांदीचे पैंजण, डाडॅशरावांचे नाव घेते आहे एका गुपचूप सर्वजण. गुलाबाचे फूल लावते वेणीला, गुलाबाचे फूल लावते वेणीला, डाडॅशरावांची आठवण येते प्रत्येक क्षणाला, डाडॅशरावांची आठवण येते प्रत्येक क्षणाला. मकर संक्रांत हा पोंगल म्हणून देखील केला जातो साजरा, मकर संक्रांत हा पोंगल म्हणून देखील केला जातो साजरा, डाडॅशरावांचा मला आवडतो चेहरा लाजरा, मला आवडतो चेहरा लाजरा. निसर्ग निर्मितीच्या वेळी सूर्यनारायण झाले माळी, डाडॅशरावांचे नाव घेते संक्रांतीच्या वेळी, डाडॅशरावांचे नाव घेते संक्रांतीच्या वेळी. नाव घ्या नाव घ्या आग्रह आहे सगळ्यांचा, रावांचं डाडॅशरावांचं नाव घेते सण आहे संक्रांतीचा, डाडॅशरावांचं नाव घेते सण आहे संक्रांतीचा. तर मैत्रिणींनो, तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. मकर संक्रांतीला छान नट्टाखट्टा आणि मकर संक्रांतीचं वाण द्यायला जा. तर चला पुन्हा एकदा भेटत आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. सध्यासाठी बाय बाय. आणि नवीन उखाणे आपण पुन्हा अपलोड करणार आहोत, त्यासाठी पण बाजूचं बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तो अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला सध्यासाठी बाय बाय.